नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. आज आपल्याला कापूस बाजारभाव अपडेट आलेली आहे आणि इथून पुढे तुम्हाला एक दिवस अगोदरच रात्री कापूस बाजारभाव समजणार आहे. असं का? तर आपल्याला कापूस बाजारभाव रोज रात्रीच समजतो, कारण डेली अपडेट जे आहे सी ए आयचं ऑफिशियल अपडेट हे रात्रीपर्यंत आपल्याला समजतं. मग यामध्ये तुम्हाला आणखी दहा बारा तास वेळ मिळतो आपल्याला पूर्ण अपडेट मिळण्यासाठीचा. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की बावीस फेब्रुवारी तेवीस फेब्रुवारी रोजी आपल्याला कापूस बाजारभाव काय पाहायला मिळणार आहे किंवा आजची मार्केटची परिस्थिती काय आहे की जी तुम्हाला बा तेवीस फेब्रुवारीला पाहायला मिळणार आहे. तर मार्केट होतं त्रेपन्न हजार तीनशे रुपये कालपर्यंतचं आणि आज मार्केट झालंय त्रेपन्न हजार दोनशे रुपये, म्हणजे फक्त शंभर रुपये या ठिकाणी कमी झाले, म्हणजे गठनमध्ये शंभर रुपये भाव उतरलेला आहे. आता शंभर रुपये जर गठनमध्ये भाव उतरला असेल तर स्थानिक बाजारपेठेमध्ये महाराष्ट्रात शक्यतो भाव जास्त उतरत नाहीत, परंतु ज्या ठिकाणी खुल्या बाजार समितीमध्ये कापूस घेतला जातो त्या ठिकाणी मात्र याचा फरक पडतो. तर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे हा दर पाहायला मिळेलच. पण ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे म्हणजे अकोला जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल किंवा त्या आजूबाजूचे जिल्हे असतील तर अशा ठिकाणी सात हजार पाचशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळेल. इतर राज्यांचा जर विचार केला तर राजस्थानमध्ये दर आहे त्रेपन्न हजार चारशे रुपये. राजस्थानमध्ये एकही रुपये वाढलेला नाही आणि कमीही झालेला नाही. पंजाबमध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपये आहे, हरियाणामध्ये त्रेपन्न हजार सातशे. दोन्ही राज्यामध्ये वाढ किंवा मंदी ही पाहायला मिळालेली नाही. महाराष्ट्रामध्ये मंदी आपल्याला नक्कीच पाहायला मिळाली शंभर रुपयांनी. तेलंगणा, मध्य प्रदेश, ओडिसा या चारही राज्यांमध्ये शंभर रुपयांनी रेट जे आहेत तर हे कमी झालेले आहेत, म्हणजे साधारण शंभर रुपये रेट या ठिकाणी कमी होत आहेत. त्यानंतर गुजरात आणि कर्नाटका, गुजरातमध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपये दर आहे, त्यामुळे तो एक दर चांगला आहे, टिकून आहे आणि तिथंही तेजी चांगल्या प्रमाणात पाहायला मिळाली. कर्नाटकमध्ये त्रेपन्न हजार दोनशे रुपये आहे आणि कर्नाटकमध्ये जो दर आहे तो बदललेला नाहीये, तो दर आहे तोच आहे. एक सरासरी जर आपण कापूस बाजारभाव पाहिला तर सहा हजार नऊशे, काही ठिकाणी सहा हजार आठशे रुपये हा दर होऊ शकतो, कारण स्थानिक बाजारपेठेमध्ये थोडेसे चढउतार हे आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अकोला बाजार समिती किंवा अकोट बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. त्यासोबतच तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर अजूनही चांगले दर आहेत, यामध्ये आणखी थोडीशी मंदी येऊ शकते, थोडीशी मंदी पाहायला मिळेल, त्याच्यानंतर पुन्हा एकदा तेजी आपल्याला पाहायला मिळेल. तेजीमध्ये अजूनही रेट वाढतील, परंतु कमी किती होत आहेत याच्यावर डिपेंड आहे. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये कापसाची एक चांगली परिस्थिती आहे, तर अशा वेळेस तुम्ही विक्रीचा निश्चित फायदा घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.